आपल्याला सगळ्यात अगोदर एक चमचा तेल कढईमध्ये टाकायचे आणि गरम करून घ्यायचे. तेल गरम झालं की हिंग घालायचे. आता हिंग घातल्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला हिरव्या मिरच्या आणि गाजरचे तुकडे घालायचे. तर गाजर आणि हिरव्या मिरच्या स्वच्छ धुवून आणि त्याचे असे लांब तुकडे करून घेतलेले आहेत. गाजर आणि मिरच्या घातल्यानंतर आपल्याला हे व्यवस्थित हलवून घ्यायचे, म्हणजे हिंगाची फोडणी छान गाजर आणि मिरच्यांना बसेल. चवीप्रमाणे मीठ घालायचे. आता मीठ घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर आता मीठ पण व्यवस्थित गाजर आणि मिरचीला लागलेलं आहे. आता थोडासा लिंबाचा रस टाकायचा आहे. तर इथे मी अर्ध्यातलं अर्ध लिंबू घेऊन त्याचा रस ह्याच्यामध्ये पिळला आहे. लिंबू टाकून व्यवस्थित मिक्स करून झालं की आता ह्याच्यामध्ये आपल्याला एक मसाला घालायचा आहे. तर इथे मी हा लोणच्याचा मसाला घेतलेला आहे. आंबट लोणच्याचा जो मसाला असतो तो मसाला आपल्याला घ्यायचा आहे. ह्या मसाल्याने ह्याला खूपच छान स्वाद येतो. तर इथे मी 1.5 चमचा मसाला ह्या रेसिपीमध्ये घातलेला आहे. लोणच्याचा मसाला घातल्यानंतर परत आणखीन एक वेळ आपण हे छान मिक्स करून घ्यायचं. लोणच्याचा मसाला व्यवस्थित गाजर आणि मिरच्यांना लागला पाहिजे. तर हा मसाला घातल्याने ह्या रेसिपीला खूप छान स्वाद येतो आणि आपल्या जेवणाची चव पण वाढते. तर तुम्ही एक वेळा नक्की करून बघा. ह्याला गाजर आणि मिरचीचा संभारा म्हटला जातो. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली? रेसिपी जर आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी thank you.